सोलापूर शहरातील विमानसेवा सुरू होण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कागदी विमानं उडवून उपरोधिक आंदोलन करण्यात आलं.
सोलापूर शहरातील विमानसेवा सिद्धेश्वर कारखान्याच्या चिमणीचा अडथळा असं सांगून चालू होत नव्हती. चिमणी पाडून वर्ष होऊन गेलं, परंतु या ना त्या कारणानं सोलापूरची विमानसेवा रखडलेलीच आहे. विधानसभेच्या तोंडावर 23 डिसेंबरला विमानसेवा सुरू होणार, 10 डिसेंबरपासून बुकिंग होणार असं भाजपकडून सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात काहीही घडलं नाही. सोलापूरच्या औद्योगिक, वैद्यकीय आणि शैक्षणिक विश्वाच्या दृष्टीनं विमानसेवा महत्त्वाची आहे. त्यामुळं विविध उद्योजकांना सोलापूरशी संपर्क साधणं सोपं होईल. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या विमानतळाचं लोकार्पण केलं त्यावरून विमानं उडत नाहीत याचा दोष कुणाला द्यायचा? त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली उपरोधिक आंदोलन करून कागदी विमानं विमानतळाच्या प्रवेशद्वारावर उडवण्यात आली. फुग्याला कागदी विमान बांधून तो फुगा पंतप्रधानांकडे पाठवून देण्यात आला. पंतप्रधान विश्वगुरू असल्यामुळे शिवसेनेनं पाठवलेला संदेश त्यांना नक्कीच मिळेल असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करण्यात आला. या पत्राची दखल घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूरची विमानसेवा सुरू करतील असा आशावादही व्यक्त करण्यात आला.
आज शिवसेनेनं ज्या विमानतळाचं लोकार्पण पंतप्रधान मोदीजी, विश्वगुरु मोदीजींनी केलं होतं, परंतु या विमानतळावरून एकही प्रवासी विमान उडत नाही. निवडणुकीच्या तोंडावर विमानाचं बुकिंग चालू झालं. 23 तारखेला गोव्याला विमान उडणार म्हणून जाहीर केले. काल 23 तारीख होती, 5 वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली, परंतु विमान उडालं नाही. त्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कागदी विमान उडवून विश्वगुरूंना फुग्याला विमान बांधून आम्ही संदेश पाठवलाय की मोदीजी, सोलापूरच्या उद्योजकांना विमानाची गरज आहे आणि इथले उद्योगधंदे वाढीसाठी तुम्ही जी पोकळ आश्वासनं दिली ती पूर्ण करण्यासाठी शिवसेनेने या ठिकाणी आठवण करून दिली आहे. ज्याप्रमाणे मेघदूताला त्या कालिदासाच्या काव्यात मेघ दूत म्हणून आला होता, तसं आम्ही फुग्याला दूत म्हणून या ठिकाणी विमान उडवलेले आहेत. आणि आम्हाला वाटतं की लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही, असं भाजप सरकारचं वागणं आहे. त्यामुळे सोलापूरकर नक्कीच नाराज आहेत. मला वाटतं की यावरून तरी बोध घेऊन पंतप्रधान मोदीजी सोलापूरची विमानसेवा बहाल करतील.
सोलापूर विमानतळ अनेक वर्षापासून विमानतळ असून इथं एक विमान उडत नाही. गेल्या वर्षभरापासून निवडणुकीच्या अगोदर या देशाच्या पंतप्रधानांनी उद्घाटन केलं होतं विमान चालू करणार म्हणून, परंतु आश्वासन दिले, पण आश्वासन मतं घेतले, निवडून आले, परंतु विमान काय चालू झालं नाही. परंतु या सोलापूर शहरातील IT park विमान चालू नसल्यामुळे IT park चालू नाही आहे, गारमेंट पार्क चालू नाही, व्यवसाय इथं ठप्प पडलेला आहे. सोलापूरचा उद्योग अधोगतीला आलेला आहे. फाईव्ह स्टार हॉटेल सुद्धा यायला तयार नाहीत. त्यामुळे लाखो बेरोजगार तरुण पुण्याला जाऊन नोकरी करतात. त्यामुळे सोलापुरामध्ये ते वृद्धाश्रम काढण्याची पाळी आलेली आहे. त्यामुळे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निषेध करत आहोत. आगामी काळात जर विमान चालू नाही झालं तर आम्हाला विमानतळामध्ये आत जाऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल. येणाऱ्या बोगस विमानाला अडवण्याचं काम शिवसेना करणार.
या प्रसंगी विधानसभा प्रमुख बाळासाहेब गायकवाड, उपशहर प्रमुख लहू गायकवाड, सुरेश जगताप, संदीप बेळमकर, दत्ता खलाटे, जर्गीस मुल्ला, रेवण बुक्कानुरे, उज्ज्वल दीक्षित, शशिकांत बिराजदार, अजय खांडेकर, शिवा ढोकळे, गणेश कुलकर्णी, मनोज कामेगावकर, प्रकाश काशीद यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.